नमस्कार मंडळी मंडळी उद्या दिनांक आठ ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी भव्यदिव्य एक आदत अनेक बैल मैदान पार पडणार आहे बरड, तालुका फलटण, जिल्हा सातारा या ठिकाणी. या मैदानामध्ये प्रथम क्रमांकाचं बक्षीस एक लाख रुपये. तर मंडळी, उद्याच्या आदत bailgada शर्यत या मैदानामध्ये आपला सर्वांचा लाडका नवमिंद केसरी बकासुर हा शंभर टक्के येणार आहे. तर मंडळी, मैदान पेडगाव पॅटर्ननुसार पार पडणार आहे. म्हणजेच आत्ताच लाईव्हच्या माध्यमातून ह्या मैदानामध्ये संपूर्ण लॉट जाहीर करण्यात आलेले आहे आणि आपला नवहिंद केसरी बकासुर येणार आहे म्हणल्यावर तुम्हाला प्रश्न पडला असेल, नक्की बकासुरचा गट क्रमांक आणि तास क्रमांक किती आहे? तर आपण व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत बकासुरचा गट क्रमांक आणि तास क्रमांक, ते पण live प्रूफ तुम्हाला दाखवणार आहोत. म्हणजेच बकासुरचा गट आज बापरे एवढ्या लास्ट लास्ट बकासुरचा गट गेलेला आहे. म्हणजेच बऱ्याच लांब शेवट शेवटला बकासुरचा गट निघलेला आहे. नक्की कोणता गट आहे बकासुरचा ते बघूया. तर चला, live प्रूफ तुम्हाला अगोदर दाखवितो. तर चला मग.
सहासष्ट शेवट ऐका. एक वरती लक्ष्मी माता प्रसन्न पैलवान अर्जुन शेठ देशमुख, विकास टेळे, माळशिरस अ. तास क्रमांक दोन बिरोबासन आडेगाव अ.
तीन.
तास क्रमांक तीन नाथसाहेब प्रसन्न सुसगाव, मोहिल सेठ धुमाळ. तास क्रमांक.
मंडळी, तुम्ही नक्कीच live प्रूफ बघितलं. नवमिंद केसरी बकासुरचा गट म्हणजेच नाथसाहेब प्रसन्न मोलशेठ धुमाळ सुसगाव ही चिठ्ठी गट क्रमांक सहासष्टमध्ये तास क्रमांक तीनवरती निघलेले आहे बरड ह्या मैदानामध्ये. म्हणजेच उद्याच्या आदत bailgada शर्यत या मैदानामध्ये गट क्रमांक सहासष्टमध्ये मोरेश्वर धुमाळ ही चिठ्ठी निघाला आहे. तर मंडळी, उद्या नवमिंद केसरी बकासुर आपल्याला नक्कीच एक ते वीस ह्याच गटामध्ये पाळताना दि दिसेल, पण इतक्या लांब बकासुर पळत नाही. तर नक्कीच दुसऱ्या नावाने चिठ्ठी असन, पॅराकरांच्या नावाने उद्याच्या नवमिंद केसरी बकासुरची चिठ्ठी असेल. उद्या एक ते वीस ह्याचमध्ये बकासुर पाळताना आपल्याला दिसेल. तर व्हिडिओ जर आवडला असेल तर एक लाईक करा. तुम्हाला मी मोरेश्वर धुमाळ सुसगाव ही चिठ्ठी नक्की कोणत्या गटात निघली ती महत्त्वाची अपडेट दिली, त्यामुळे चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला लाईक करा. व्हिडिओबद्दल तुमचं मत नक्कीच कळवा. धन्यवाद.